मित्रांनो, एन एस बी डिजिटल मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राशनकार्ड नंबर ऑनलाईन कसा काढायचा हे बघणार आहोत. पहिल्यांदा प्ले स्टोअरमध्ये यायचं. राशन कार्डचा ऑनलाईन नंबर आपण काढत आहोत. प्ले स्टोअरमध्ये यायचं आणि तिथं मेरा राशन हे सर्च करायचं. माझं पहिलंच डाउनलोड आहे मेरा राशन, आणि आपण आता ते मेरा राशन ओपन करून घेऊया. असं इथं आधार सीडिंग नाव आहे, आधार सीडिंगला ओके करायचं. राशनकार्ड नंबर काढायचा आपल्याला, आधार संख्या, आधार नंबर, आपला आधार नंबर टाकायचा. आणि सबमिट बटन करायचं. असे आपण नाव पाहू शकता आणि ऑनलाईन राशनकार्ड नंबर पण पाहू शकता. हे आपला बारा अंकी राशनकार्ड नंबर. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर एन एस बी मराठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब.